चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे भा. रा. भागवत. प्रकरण 8. चिंकूचे दूरदर्शन. पूना एक्सप्रेस दादरला थोडी उशिराच पोचली. चिंकूच्या बेड्या काढून त्याला खांद्यावर टाकून बनेश उर्फ फास्टर फेणे स्टेशनात उतरला तेव्हा घड्याळात बरोबर 10 वाजलेले होते. तिकिटे देऊन तो बाहेर आला आणि तातडीने एका टॅक्सीवाल्याला त्याने किंग्ज सर्कल करीत हाक मारली. पण ज्याच्या खांद्यावर माकड विराजमान झाले आहे असा मुलगा पाहून टॅक्सीवाल्याने त्याच्याकडे चक्क पाठ फिरवली आणि बन्या दुसरी टॅक्सी शोधतो आहे तोच चिंकूने किचकिचत जे उड्डाण केले ते सरळ एका तीन चाकी टेम्पोच्या गाभाऱ्यात. आधीच फुरफुरत असलेला टेम्पो याचवेळी जागचा हलला आणि दादासाहेब फाळके रोडवरून परळकडे निघाला. टेम्पोत सामान होते की तो रिकामा होता हेही फास्टर फेणेला कळले नाही. त्याला एवढेच कळले की टेम्पो सुटताक्षणी त्याने मागचे दार धाडकन मिटले. ते आपसूक लागले की चिंकूने ते लावले की आत कुणी माणूस होता त्याने ओढून घेतले हेही त्याला समजले नाही. पण आता दुसरे कुणी नसावे, कारण आत कुणी असता तर त्यानं चिंकू आत शिरताच दार लावले नसते. उलट लागत असलेले दार त्याने ढकलले असते. इतका तो या अनाहूत पाहुण्याला पाहून बिचकला असता. काही असो, दार लागले आणि टेम्पो निघाला. चिंकूला घेऊन टॉक. बन्या कितीतरी वेळ चिंकूची ही नवी करामत डोळे भरून पाहत होता. मग त्याची गडबड सुरू झाली. आता कसली निशा त्या अन रात्रीची झोप. आता पहाटेपर्यंत जागरण घडणार बहुतेक. पण पण हा पळाला की. हातात तोंडाशी आलेला घास ताटाबाहेर पडला. छे, हे उपयोगाचा नाही. याला असा तसा सोडून चालणार नाही. Taxi please. आताचा टॅक्सीवाला यायला तयार झाला. कारण एकतर त्याच्या खांद्यावर कोणी प्राणी नव्हता आणि त्याचे बोटही नजीकच्या किंग्ज सर्कलकडे वळलेले नव्हते. फास्टर फेणे त्या पळालेल्या टेम्पोकडे बोट दाखवीत होता आणि म्हणत होता, उसका पीछा करना है, चलो जल्दी. आणि दार उघडून आत बसून तडकाफडकी त्याने ते आपटले सुद्धा. टॅक्सीवाला शिवसेना भक्त असावा असे त्याने बॉनेटवर खोचलेल्या भगव्या पताकेवरून दिसत होते. त्याने हात लांब करून मीटर उभा करीत गालात जीभ घोळवीत एवढे मात्र विचारले, पोरा, पैसे आहेत ना पण? बन्याने काही न बोलता शर्टाच्या वरच्या खिशात ठेवलेल्या दोन नोटा चिमटीत धरून वर ओढल्या अन पुन्हा आत सारल्या. टॅक्सीवाल्याचे समाधान झाले आणि त्याने वाहन जागचे हलवले.
याच्या आधी काही मिनिटांपूर्वीच एक धुळीने माखलेली टॅक्सी मागे 100 एक फुटांवर येऊन उभी राहिली होती. सेंट्रल रेल्वेच्या रुळांना लागून पाम व्ह्यू, रेल व्ह्यू नि वेस्ट व्ह्यू नावाच्या तीन उंच राहत्या इमारती आहेत. त्यांच्यासमोर रस्त्याच्या पलीकडे पोलीस लाईन आहे आणि तिच्या फुटपाथला लागून एक जुजबी टॅक्सी स्टँड आहे. इथे फक्त बाहेरगावच्या टॅक्स्या येऊन उभे राहतात. आताची ती माती खात असलेली टॅक्सी पुण्याहून आली होती. ती थांबल्याबरोबर दार उघडून बाहेर पडले आपले दोन डोडोवीर. दोघेही पुरते मरगळले होते. लंबाडा डोडो मालक तर जाम चिडलेला होता आणि गुडघा धरून लंगडत चालत होता. इच्छाराम, आता लवकर बघ बाबा लोकल टॅक्सी. माझ्याने एक पाऊल टाकवत नाही. तो कळवळला. हो, पण टॅक्सी काही त्या पाम व्ह्यूमध्ये बांधलेली नाहीये. टॅक्सीसाठी आपल्याला स्टेशनपर्यंत जायला हवं. नाही बाबा, मला येणं शक्य नाही. तू घेऊन ये इथे टॅक्सी. इच्छाराम चरफडत स्टेशनकडे गेला. तिथे टॅक्स्यांची एक रांगच उभी होती. मागच्या बाजूला लाल चमक्या चमचम करीत होत्या. नुकतीच कुठची तरी गाडी आलेली असावी, कारण सामानवाले उतारू भराभरा टॅक्स्या ठरवीत होते. इतक्यात ओ करून इच्छाराम ब्रेक दाबल्यासारखा खाडदिशी उभा राहिला. समोरच्या टॅक्सीचे दार उघडून एक 12-13 वर्षाचा मुलगा आत शिरत होता. एक, एकमेव एक. जगात असा दुसरा नमुना आहे का एकतरी? ते काटकुळे पाय, ते काटकुळे हातपाय, तो चौकड्याचा शर्ट, ते फिस्फारलेले केस आणि भिरभिरणारे डोळे. फास्टर फेणेची टॅक्सी हलली तरी इच्छाराम आपला पाय खिळल्यासारखा उभा होता. मग एकाएकी त्याच्या शरीराला गती आली. हाताच्या इशाऱ्यासारखी त्याने एक दुसरी एक टॅक्सी बोलावली. आत चढता चढता तो बोलला, अभी वो टैक्सी गया ना, उसका पीछा करना है. लेकिन पहले जरा पलट खाना, क्योंकि हमारे साथ एक तैमूरलंग है.
त्याच्या विनोदाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत त्याने सांगितलेल्या सर्व कृती टॅक्सीवाल्याने केल्या. त्याची गाडी जेमतेम अर्धे अंतर मागे जाते न जाते तो डोडो मालकाने लंगडत लंगडत तिला गाठले. उघड्या दारातून आत शिरताना त्याला काहीतरी भानगड झाली असल्याचे जाणवलेच. काय गडबड आहे इच्छाराम? गडबड? बहुत गडबड है. टॅक्सीवाले, अब दबाव तेरा पाव एक्सीलेटर पर और चलो सीधे उस टैक्सी के पीछे. टैक्सी के पीछे? आपल्याला जॅकपॉट हवाय ना? मग ही चौथी पाचवी रेस पण आपल्याला खेळलीच पाहिजे. तो चौकड्यातला चांडाळ चिंकूला घेऊन पुढे पळालाय. त्याला आपल्याला गाठलंच पाहिजे. काय म्हणतोस? तो नतद्रष्ट पोरगा इकडे आलाय मुंबईत? पुण्याचं पिल्लू ना ते? पिल्लू पुण्याचं, पण त्याला पाय फुटलेत. हा चमत्कार कसा काय झाला कळत नाही. पण ज्या अर्थी ते तट्टू पुढे धावतंय त्या अर्थी आपला घोडा धावायलाच हवा. Also ran. अहं, विन. डोडो मालक गुडघा धरीत मोठ्याने किंचाळला. आई गं! तिकडे फास्टर फेणेची टॅक्सी 100 फूट पुढे धावत होती. आता रात्र झाली असूनही फाळके रोडवर गर्दीला सुमार नव्हता. अशा वर्दळीतून वाट काढणे मोठ्या मोटारींना कठीण जाते. पण पुण्याची रिक्षा किंवा असा लहानसर टेम्पो आजूबाजूच्या वाहनांना धडाधडा बगला देत पुढे सटकू शकतो. हा टेम्पो असाच धडाधूम चालला होता. मध्ये कितीही गाड्या आल्या तरी फास्टर फेणेची दृष्टी त्या तिचाकी वाहनावर खिळलेली होती. पोय बावडीला त्याने उजवीकडे वळण घेतले. मधल्या रहदारी बेटाला वळसा घालून तो आता एल्फिन्स्टन रोडच्या पुलावरून पश्चिमेला चालला. पूल ओलांडल्यावर सेनापती बापट मार्ग मागे टाकून तो सेंच्युरी बाजाराकडे वळला आणि तिथून पुढे वरळीकडे पळत सुटला. टेम्पो रिकामा असेल तर त्याला एवढी पळापळ करण्याचे कारण काय हेच बन्याला कळेना. तो आपले डोळे टवकारून पुढे पाहात होता. मधूनमधून अहो थांबा, टेम्पोवाले थांबा म्हणून पुकारत होता. पण टेम्पोवाल्याच्या कानापर्यंत त्या हाका पोचत नव्हत्या. अहो ड्रायव्हर साहेब, गाठा ना हो त्या टेम्पोला, करा ना त्याला ओव्हरटेक म्हणून आपल्या ड्रायव्हरची त्याने चालवलेली विनवणी पण पालथ्या घड्यावरच्या पाण्यासकट फुकट गेली होती. मधली वाहने गाळून टेम्पोपर्यंत पोचणे टॅक्सीला जाम शक्य झाले नव्हते. काय हे? बन्या जागचा उठून दोन्ही मुठी पुढच्या सीटच्या पाठीवर आपटीत ओरडला, तुम्हाला साधा तीन चाकी टेम्पो गाठता येत नाही? अशी कशी तुमची ही टॅक्सी? हा हा, अरे पोरा, मुंबईच्या ट्रॅफिकमधून टॅक्सी नेणं म्हणजे परसातली भाजी खोडणं वाटलं काय रे तुला माझ्याकडनं? खटपट करतोच आहे मी, तुला दिसत नाही? पण त्याची खटपट एकाएकी खटकली. ट्रॅफिकची ती घरंगळत चाललेली सबंध मालिकाच एकदम आकडली गेली. लाल दिव्याचे ठिपक्यामागून ठिपके एकमेकांना चिकटून उभे राहिले. कुठेतरी ट्रॅफिक सिग्नलने त्यांना अडवले असावे आणि कदाचित एखादा बारीकसा अपघातही झाला असावा. ब्रेकची किरकिच झाली आणि एकूण एक गाड्या खाडदिशी थांबल्या. शी! बन्याला आता मुळीच धीर निघेना. त्याने सीटवर धावती नजर टाकली. दीडपटीचा झटपट हिशोब केला. ड्रायव्हरच्या हातात पाचाची नोट दिली आणि टॅक्सीचे दार उघडून तो धावत पळाला. कितीतरी लाल दिवे त्याने मागे टाकले. सुदैवाने तो त्या टेम्पोपाशी पोचेपर्यंत वाहनांची साखळी हललेली नव्हती. बन्याने टेम्पोच्या मागे पोंगा वाजवीत उभ्या असलेल्या गाडीची पर्वा न करता तिच्या पुढ्यात उडी मारली आणि टेम्पोचे दार धाडकन खोलले. तत्क्षणी कुणीतरी काळा पत्थर फेकून मारावा तसे आतून काहीतरी सपाट्याने बाहेर आले अन मागच्या गाडीच्या बॉनेटवर पडले. बन्याने मान फिरवून मागे पाहिले. तो चिंकूच होता. पण तो आता कुणाचेही ऐकायला तयार नव्हता. गाडीच्या बॉनेटवर बसून तो बसल्या जागी उड्या मारू लागला. किच किच किच! चिंकू! फास्टर फेणे ओरडला. ती गाडी म्हणजे एक स्टेशन वॅगन होती किंवा व्हॅन म्हणा. तिचे दार उघडून एक लांब केसांचा तरुण आता बाहेर पडला आणि झपाट्याने पुढे येऊन त्याने विचारले, काय गडबड आहे? फास्टर फेणे धापा टाकीत उत्तरला, माझं माकड. तुझं माकड? हे तुझं माकड आहे? हो. मग उचल ते. फास्टर फेणेने चिंकूला धरण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आणखी एक उडी मारून गाडीचे टप गाठले. इतक्यात मागच्या गाड्यांनी कर्णकर्कश पोंगावादन सुरू केले. पुढच्या गाड्या केव्हाच हलल्या होत्या. ही व्हॅन तेवढी अडेलतट्टूसारखी मध्ये उभी होती. बन्या हताशपणे हात चोळू लागला. त्याच्या डोळ्यात पाणी टपकायचे तेवढे बाकी राहिले होते. तुला या माकडानं हैराण केलंय ना? तो तरुण भराभरा बोलत होता. कुठे जायचंय तुला? हे बोलताना त्याने बन्याचा हात धरून त्याला मागे चालवले होते. त्याच्या स्वरात सहानुभूती होती. प प पाक पाक पाम. पोंगे सतत कान किटवीत होते. मला पुण्याला.
पुण्याला? तरुणाच्या प्रश्नात आश्चर्य. नाही, आता माटुंग्याला. बन्या स्वतःला सावरून घेत म्हणाला. प्रत्येकाजवळ सतत खुलासे करण्याचाही त्याला आता कंटाळा आला होता आणि खरे म्हणाल तर त्याच्या अंगात त्राणही फारसे उरले नव्हते. तरुणाने त्याला व्हॅनमध्ये घातले आणि तो मुकाट्याने घातला गेला. व्हॅन सुरू झाली. तरुण त्याच्या पाठीवर हात ठेवीत म्हणाला, तू असं कर, आमच्याबरोबर आमच्या ऑफिसात चल. जरा दम खा, विश्रांती घे, तुला चहा पाजीन मी, मग पुढे जा पुण्याला, माटुंग्याला, कुठेही. तोपर्यंत let's hope that your monkey stays put. म्हणजे? म्हणजे तो टपावर बसून राहिला तर ठीकच आहे, पण त्याने मध्येच आणखी कुठे उडी मारली तर त्याची जबाबदारी आमच्यावर नाही. हो, आमच्या कानी सात खडे, खंडोबाचे आठ खडे. बन्याच्या आत्ता लक्षात आले की व्हॅनमध्ये आणखीही तीन तरुण बसलेले आहेत. सर्वजण मजेने हसतायत. What a monkey business, एक जण म्हणाला आणि सारे खो खो हसले, बन्याखेरीज बाकीचे. तुमचे ऑफिस कुठं आहे? त्याने स्पष्टपणे विचारले. ते काय, बाहेर बघ. बन्याने खिडकीबाहेर पाहिले. ग्लॅक्सको. नाही, त्याच्या मागे काय आहे ते उंचच उंच. ते उंचच उंच म्हणजे होता 300 फूट उंचीचा लोखंडी पट्ट्यांचा टॉवर. त्याच्या शेंड्यावर झळकत होता एक लाल कंदील. टीव्ही. टाक, ही गाडी टेलिव्हिजनची आहे? मग काय तर. व्हॅनने डावीकडे वळण घेतले. थोडे अंतर चालून ती एका कंपाऊंडमध्ये शिरली. त्याच्या फाटकाशी होती एक चौकी आणि चौकीत उभा होता एक बंदूकवाला संत्री. फास्टर फेणेच्या उरात धाप धाप होत होते. टपावर अजून चिंकू असेल का? की 3000 रुपयांचा तो जिवंत चेक कुणीतरी, काय बरं म्हणतात त्याला, हो, कुणीतरी विथड्रॉ केला असेल? गाडी टेलिव्हिजन केंद्राच्या झगझगणाऱ्या पोर्चमध्ये उभी राहिली. त्या लांब केसवाल्या तरुणाने झटकन दार उघडून बाहेर उडी मारली. त्याच्या मागोमाग फास्टर फेणेनेही तेच केले. तरुण गाडीच्या टपाकडे पाहू लागला. चिंकू दोन पायांवर उभा राहून हातांनी टपाचा कठडा धरून किचकिच करीत होता. तो बावचळला होता. यापूर्वीच त्याने टपावरून खाली उडी मारली नाही हा एक दैवयोगच म्हटला पाहिजे.
चिंकू! फास्टर फेणेने सहज तेवढ्या आर्जवी स्वरात हाक मारली. चिंकूने एकदाच त्याच्याकडे पाहिले. हा मुलगा आपला मित्र आहे ही गोष्ट त्याला कशीबशी आठवली असावी. पुन्हा तो विसरला की काय देव जाणे. पण तेवढ्यात त्याला कशाने तरी झपाटले एवढे खरे. फास्टर फेणे टपावर चढण्याच्या बेतात होता तर त्याने एकदम खाली जमिनीवर उडी मारली आणि तो ताडताड उड्या मारीत पळाला. शिपाई, अरे पकडो उसको! तरुण ओरडला. पोर्चमधला शिपाई चिंकूला पकडायला धावला. इतकेच नाही तर कंपाऊंडच्या फाटकावरचा चौकीदारही बंदुकीसकट धावत आला आणि त्यानेही चिंकूचा पाठलाग सुरू केला. अशा वेळी बन्या कितीही दमला असला तरी एका जागी उभा राहील हे शक्य तरी आहे का? मग तो फास्टर फेणे कसला? त्यानेही धाव घेतली चिंकूच्या मागे. पण चिंकू द चिंपॅन्झीला आता मस्ती चढली होती. बऱ्याच वेळानंतर त्या बाटलीतल्या द्रवाने आपला प्रभाव दाखवायला आरंभ केला होता. चिंकू जो पळाला तो त्या टुमदार इमारतीला वळसा घालून मागच्या बाजूला गेला. त्याच्या मागे हे तिघे चौघे धावले. बाहेर गडबड चालली आहे याचा सुगावा लागताच आत कुणीतरी सटासट बटणे दाबली होती. त्यामुळे बाहेरचे दिवे पेटले होते. त्या प्रकाशात फास्टर फेणे आणि कंपनीने पाहिले तर चिंकूची स्वारी मागच्या पटांगणात जो गगनभेदी मनोरा उभा असतो त्याच्याकडे पळाली होती. किचकिच किच, किर्रीच किच. चिंकू थांब, वेडेपणा करू नकोस. पण चिंकू वेडे पेय प्यायला होता. तो वेडेपणा करणारच. टेलिव्हिजन टॉवरच्या लोखंडी पट्ट्यांवर त्याने झेप घेतली. क्षणमात्र तो थांबला. एकदाच मागे वळून या मंडळींकडे त्याने पाहिले. मग त्याची नजर गेली बाणासारखी वर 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 थेट त्या लाल दिव्यापर्यंत. दुसऱ्याच क्षणी त्याने झपाझप टॉवर चढायला सुरुवात केली. हा हा म्हणता चिंकू दी चिंपॅन्झी अर्धा मनोरा चढून गेला होता. तिथे एका पट्टीवर तो आरामात बसला आणि किचकिच करीत आम मुंबा नगरीचे दूरदर्शन घेऊ लागला. टाक! बन्या पाठीशी मागे कमान करून वर पाहत उद्गारला, काय हे चिंकू? अरे काय मांडलं आहेस तू? उतर खाली उतर. प्रकरण 8 येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा.रा. भागवत.